आम्ही चाललो जत्रेले आता. हे बघा, हर्षू थैली घेऊन चालला. त्याच्या पप्पाजवळ थैली देत नाही. मग आम्ही तिघ जण पण चाललेलो आहे जत्रेले. हर्षू, दे ना थैली माझ्याजवळ. थैली दे माझ्याजवळ दे. हर्षू देत नाही थैली, म्हणते मला घ्यायचं त्याचं सुटर आहे त्याच्यामध्ये म्हणून. माझा हर्षू थैली घेऊन चालला. हर्षू, कुठं चालला तू? कुठं चालला तू? जत्रेला चालला? बर, जाय. मागा त्याला थैली. हर्षू, दे रे पप्पा जवळ थैली. थैली दे पप्पा जवळ. थैली दे ना पप्पा जवळ दे. नो, हर्षू देत नाही थैली, तोच घेतो म्हणते. तर जत्रा बघा, किती खूप सारी गर्दी आहे आणि तिकडं कार्यक्रम चालू आहे. तर तर आम्हाला इकडून जायला चान्स नाही, तर आम्ही पलीकडून जाणार आहे आता. बघा किती गर्दी आहे, खूप सारी गर्दी. काय काय वा आलो आम्ही जत्रेतून आता. तर हर्षूची काय काय खरेदी केली तर बघा. हे पहा, या हर्षूले चष्मा आणला एक. हे केचपेने इकून लिवायचं आणि यांनी खोडायचं आहे. आणि मले हे लकपाडीस आणलेली आहे. हे दोन चॉप, हे पन्नास रुपयाची पोत. हर्षूले ही हार आणला. हर्षू म्हणे मला हार घेऊन दे एक तर. आणि हे हर्षूले एक ब्रासलेट आणलं आणि इकून लिवायचं आहे. इकून दोन खडू आलेले तर लिवायले. आणि एक म, काय होय पुरुष्ट आहे, रबल मोडायचं आहे.
बरोबर.
आणि हर्षूले ह्यो मोबाईल आणला, एक फुगा आणला आणि एक फुगा घेतला होता दहा रुपयाचा, तर हर्षूनं तिथंच फोडला होता. आणि एक ही जीभ आणलेली आहे. तर झाली आमची जत्रा, एवढंच आणलेलं आहे. हे बी राहिलं, हे रुमाल आणला दहा रुपयाचा हर्षूसाठी. आणि हे चाबी चाबी ठेवायले हर्षूच्या पप्पाजवळ.
आणि हे चाबी ठेवायले माझ्याजवळ आणलेलं आहे माझ्यासाठी. आणि हर्षू हे खेळत आहे, हे खेळते, त्याच्यासाठी आणलं मी हे. त्याचं खेळणं पण होते आणि त्याचे पप्पा वागवतात ती चाबी. तर आम्ही एवढी जत्रा केलेली आहे. कशी वाटली कमेंट करून सांगा. हर्षू मोड ना. हर्षू आता लिवते बी सी डी लिव रे हर्षू. उम्मा दे. Bye bye. उम्मा ठेवू का आता?